नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंजिन आता जोरात धावू लागले. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावागावात सक्रिय होऊन छोटे मोठे प्रश्न सोडवण्याचं काम हाती घेतल्याने जनतेत सकारात्मक वातावरण निर्माण झाले. ग्राम पातळीवरील रस्ते, वीज, पाणी, शासकीय योजना तसेच सर्वसामान्य नागरिकांचे अडकलेले प्रशासकीय ST सुरू करण्याची मागणी प्रश्न अशा विविध विषयांवर मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन उपाययोजना सुरू केल्या. त्यामुळे मनसे बोलली म्हणजे काम झालं असा विश्वास नागरिकांमध्ये दिसून येतोय. अलीकडेच मनसेच्या कार्यकर्त्यांनी गाव पातळीमधील छोटी मोठी कामे तालुक्यातील संबंधित अधिकाऱ्यांकडे घेऊन जात त्याचा निकाल लावला. त्यामुळे गावातील पाण्याच्या टंचाईवर लक्ष केंद्रित करून संबंधित विभागाशी संपर्क साधला. काही दिवसातच जलपुरवठा सुधारला. त्याचप्रमाणे काही ठिकाणी वीज खांब, रस्ते दुरुस्तीचं काम प्रशासनाकडून मंजूर करण्यात आलं. परिसरात ST बस सुरू करण्याची मागणी धरून तालुक्यात काही ठिकाणी ST बस सेवा सुरू करून घेतल्या. तालुक्यातील तरुण कार्यकर्त्यांचा वाढता सहभाग, मनसेच्या ठाम भूमिकेमुळे आणि जनतेच्या प्रश्नांवर दिलेल्या झटपट प्रतिसादामुळे पक्षाची उपस्थिती दिवसेंदिवस मजबूत होते. मनसेच्या तालुका पदाधिकाऱ्यांनी सांगितले की मोठ्या आंदोलनांपेक्षा छोट्या लोककल्याणाच्या कामातून जनतेचा विश्वास मिळवणं हेच आमचं ध्येय आहे. कडेगाव तालुक्यातील ही नवी ऊर्जा पाहून राज ठाकरे यांचे विचार आणि पक्षाची जनाधार निर्मितीची दिशा योग्य मार्गावर असल्याचं चित्र दिसू लागलंय. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.
जय महाराष्ट्र. मी विशाल शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. आज 6 तारीख आहे आणि आज आम्ही पुरवठा विभागाला टाळं ठोकण्यासाठी आलोय. आज कोणताही अधिकारी त्या पुरवठा विभागात उपस्थित नाही. आज आम्ही टाळं ठोकलेला आहे पुरवठा विभागाला आणि आज बरेच लोक, आज पुरवठा विभाग बंद असल्यामुळे बरेच लोक या ठिकाणी आले आहेत, त्यांची देखील कामं राहिलेली आहेत. आज त्यांच्या तोंडातून आपण ही जी परिस्थिती पुरवठा विभागाची आहे ती आपण जाणून घेऊया.
बोला ताई.
थांबा, थांबा, थांबा.
असू द्या, बोला की.
मी सविता काकडे, शिवणी. गेले 2 वर्षापासून मी समाजकार्य करते आणि समाजातील गोरगरिबांची कामं करत असताना रेशन कार्ड, पेन्शनची कामं असतील, पण रेशन कार्डची कामं करत असताना पुरवठा विभागामध्ये एक एक दोन दोन तास लाईनीत माझ्यासारख्या व्यक्तीला जर उभा राहावं लागत असेल तर इतर लोकांची काय अवस्था होत असेल. अक्षरशः एक एक वेळा डोळ्यात माझ्या पाणी आले लाईनीत उभा राहून. खरंच हे पुरवठा विभागामध्ये जे नागरिकांना जो त्रास होतोय याचा तात्काळ विचार करावा सर्वांनी आणि लोकांना न्याय द्यावा आणि जे कामं पेंडिंग आहेत ते निकालात काढावी अशी मी विनंती करते पुरवठा विभागात.
तुम्ही पण बोला, बोला, तुमचं काय आहे बोला.
तुम्ही बोला, तुमचं काय अडचण आहे?
आमचं कार्ड फोडायचं आहे.
हा,
किती दिवस झाले येत आहे?
4 महिने झाले मी फिरतोय,
4 महिने अजून आलं नाही.
काहीच नाही होत.
काय बोलतात अधिकारी?
काय उद्या या, परवा या, याच्यामध्ये दुसरं काही नाही.
होय, मग तुम्हाला सांगत नाही कुठली कागद लागणार आहे, काय लागणार आहे?
कागद आणून दिली ती मी, सगळं झालंय, पण काय नाही, ऑनलाईन अजून नाव नाही.
होय, तरी सुद्धा अजून 4 महिने झाले होईना झालं.
बोलू का?
सतीशराव बोला.
बोलू का? नाही, ते आहे की माहीत आहे, माहीत आहे. <clears throat> नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ. आज आम्ही कडेगाव तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यांच्या वतीनं कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागाला आज टाळेठोको आंदोलन केलं आहे. या टाळेठोको आंदोलन करण्यामागचं कारण कडेगाव तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातली जे रेशनिंग कार्डची कामं आपली तालुक्यावर घेऊन येतात, जे नावं वाढ असेल, कार्ड विभक्त करणं असेल, नवीन रेशनिंग कार्ड असेल, इथं कोणत्याही कार्यालयात काम केलं जात नाही, परंतु पाठीमागच्या दाराने येणाऱ्या व्यक्तींची कामं जोमाने केली जातात. अशी या पुरवठा अधिकारी पुरवठा कार्यालयाची परिस्थिती आहे. आज आम्ही आंदोलन करायला उपस्थित राहिलो असता कडेगावच्या पुरवठा विभागामध्ये कोणताही अधिकारी उपस्थित नाही आणि येथील नायब तहसीलदार अतिशय बेजबाबदारपणे उत्तर देत आहेत. आज मोठ्या प्रमाणात तालुक्यातील नागरिक आपली कामं इथे घेऊन आलेले असताना सुद्धा इथं कोणताही अधिकारी उत्तर देण्यास तयार नाही. याचा आम्ही मनसे पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि इथून पुढेही या पुरवठा विभागाचा पाठपुरावा कागदोपत्री पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक गोष्ट इथल्या अधिकाऱ्यांना सांगू शकतो की तुम्ही आम्हाला केसेसची धमकी घालू नका. आम्ही सन्माननीय राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक आहोत. आम्ही केसेसला न घाबरणारे कार्यकर्ते आहोत, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. गोरगरीब जनतेसाठी आम्हाला कोणत्याही थराला जावं लागलं तर आम्ही 100% जाऊ आणि त्यांना न्याय दिल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुक्याचे आमचे सन्माननीय तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही याचा 100% पाठपुरावा करू, हे या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो. विजय असो. चला.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.